नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील चण्याचे बाजारभाव, हरभऱ्याचे बाजारभाव कसे राहिले, सध्या हरभऱ्याला राज्यात कशा पद्धतीचा बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला हरभरा बाजारभाव, पहिली बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 5700 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर 5380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा, जास्तीत जास्त दर 5680 रुपये, कमीत कमी दर 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर 5800 रुपये, कमीत कमी दर 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 5900 रुपये, कमीत कमी दर 5150 रुपये आणि सर्वसाधारण दर 5385 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा, जास्तीत जास्त दर 5660 रुपये, कमीत कमी दर 5280 रुपये आणि सर्वसाधारण दर 5340 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर 5680 रुपये, कमीत कमी दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5105 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, कमीत कमी दर 4999 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, जास्तीत जास्त दर 5300 रुपये, कमीत कमी दर 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर 5030 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून, तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.